अशा प्रकारे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचे तालुका तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावरती, राज्य स्तरावरती अधिवेशनामध्ये विशाल असे मोर्चे निघाले. वेगवेगळ्या नियतकालिकांनी याची दाख दखल घेतली. वेगवेगळ्या पेपरमध्ये याच्या बातम्या प्रसिद्ध झाल्या. संगोपन या नियतकालिकाने देखील याची दखल घेतली असून कव्हर पेजवरती अंगणवाडी सेविका आणि मदतनीस पुन्हा संपावर या आशयाचं कव्हर पेज देखील तयार करण्यात आलं. सोबतच संगोपन मासिकाच्या वतीनं आता मानधन नको, वेतन श्रेणी लागू करा अशा आशयानं एक सर्वेक्षण मांडण्यात आलेलं आहे, ज्या सर्वेक्षणाच्या माध्यमातून अंगणवाडी सेविकांच्या भूमिका, त्यांचे विचार हे एका प्रश्नावलीच्या माध्यमातून ऑनलाईन मागणी करण्यात आले होते. त्याचे सविस्तर विश्लेषण या माध्यमातून मांडण्यात आलेलं आहे. संगोपन मासिक फक्त एवढ्यावरतीच थांबलेलं नाही, तर याच डिसेंबर महिन्यातील अंकामध्ये एक संपादकीय लेख लिहून त्यामध्ये अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या नेमक्या भूमिका काय आहेत, त्यांचे विचार काय आहेत आणि त्यांच्या मागण्या काय आहेत याच्यावर सविस्तर संपादकीय लेख देखील लिहिण्यात आला आहे. संगोपन मासिकाच्या या यूट्यूब चॅनलला अद्यापर्यंत आपण सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत शेअर करा. संगोपन या मासिकाच्या माध्यमातून देखील आपण वेगवेगळे विषय अंगणवाडी आणि अल्पवयीन बालकांच्या संदर्भातील आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. संगोपनच्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून किंवा संगोपन मासिकाच्या माध्यमातून आपल्यापर्यंत येणारी माहिती ही अधिकृतच असेल याची शाश्वती आम्ही देतो, कारण संगोपन हे केवळ एक नियतकालिक किंवा यूट्यूब चॅनल नाही, तर ही एक बाल हक्कांची चळवळ आहे. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की बघा. आपण समजून घेत आहोत की अंगणवाडी सेविकांचा आणि मदतनीस यांचा हा राज्यव्यापी संप चार डिसेंबरपासून सुरू झाला. आज ज्या वेळेला आपण ह्या वीस बावीस दिवसांचा टप्पा ओलांडलेला आहे, या दरम्यान अनेक मोर्चे निघाले आणि त्यानंतर अधिवेशनाच्या कालावधीमध्ये नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये एक मोठा मोर्चा देखील अंगणवाडी सेविकांच्या माध्यमातून धडकला, पण अद्यापर्यंत याच्यावरती कोणत्याही पद्धतीची सकारात्मक बाब पुढं आलेली दिसून येत नाही. आता वेगवेगळ्या तालुक्यांमध्ये, जिल्ह्यांमध्ये वेगवेगळे मोर्चे निघत आहेत, वेगवेगळ्या लोकप्रतिनिधींना निवेदनं दिली जात आहेत, पण त्या पुढं आपण ज्यावेळी जाऊन बघतो त्यावेळी वेगवेगळ्या ग्रामपंचायती, प्राथमिक शाळा किंवा ग्रामपं ग्रामसेवक यांच्या काही संघटना आहेत किंवा ह्या काही यंत्रणा आहेत, त्यांचे देखील पाठिंबा मिळाल्याची पत्र ही अधिकृतपणानं अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या गटांना दिली जात आहेत. आपण आता जे बघतो आहोत हे कोल्हापूर जिल्ह्यातील वेगवेगळ्या ग्रामपंचायती असतील किंवा शा प्राथमिक शाळा आहेत यांच्याकडून जी सपोर्ट देणारी, पाठिंबा देणारी जी पत्रं आहेत ती वेगवेगळ्या ठिकाणी ही अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना दिली जात आहेत. अशाच प्रकारे आम्हाला जी माहिती मिळाली आहे त्यानुसार या अंगणवाडीमध्ये शिकणाऱ्या मुलांच्या पालकांनी देखील आपला पाठिंबा दर्शवलेला आहे. त्याचबरोबर ज्या बचत गटांच्या माध्यमातून पोषण आहार दिला जातो अशा बचत गटांच्या संघटनांनी सुद्धा पाठिंबा द्यायला सुरुवात केलेली आहे. त्यामुळं आता याची व्याप्ती दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. त्यामुळं आता शासन प्रशासन या संदर्भात काय निर्णय घेणार ते बघणं खूप महत्त्वाचं आहे. याच दरम्यान एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत कार्यरत रा पर्यवेक्षिका ज्या आहेत त्यांच्या राज्य पर्यवेक्षका संघ यांनी देखील अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांच्या या संपाला पाठिंबा देणारं पत्र दिलेलं आहे. राज्यातील अल्पवयीन मुलांच्या संदर्भातील कुपोषणाचं प्रमाण हे दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे. त्यात अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचा संप सुरू आहे. त्यामुळं ही संख्या वाढू नये आणि एकीकडं आपण विकसित महाराष्ट्र घडवत असताना कुपोषित बालकांची संख्या वाढल्यामुळं पुन्हा आपल्यावरती नाचक्की येऊ नये या दृष्टिकोनातून विचार व्हावा अशी अपेक्षा आहे. या व्हिडिओमध्ये घेण्यात आलेले व्हिडिओ किंवा बातम्या असतील किंवा जे फोटोज आहेत हे प्रातिनिधिक स्वरूपाचे आहेत. याची व्याप्ती फार मोठ्या स्वरूपात आहे. हे एकत्रितपणानं करून प्रातिनिधिक स्वरूपामध्ये हे मांडण्याचा हा प्रयत्न आहे. बघूयात आता हे आंदोलन कोणत्या दिशेला जाणार आहे. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या संपाचा शेवट कसा होतो हे पाहणं देखील खूप महत्त्वाचं आहे. हा व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. लवकरच भेटूया पुन्हा नवीन विषयासह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.